जालना शहरात नूतन वसाहत भागात दिवसाढवळ्या भर रस्त्यावर तरुणाचा खून, परिसरात दहशतीचं वातावरण, पोलिसांची घटनास्थळी धाव. जालना जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना थांबता थांबेना झाल्यात. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागातील जांगेडे पेट्रोल पंपाजवळ भाजीपाल्याच्या दुकानासमोरच एका तरुणाचा निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना घडली. बाबासाहेब सदाशिव सोमधने, राहणार अहंकार देऊळगाव असे मयत तरुणाचं नाव आहे. जालना शहरातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. खुनाच्या घटना या सर्वसामान्य जनतेच्या मनात धडकी भरवणार आहेत. वाढती गुन्हेगारी ही जनतेसाठी डोकेदुखी ठरत असून पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारांवरील वचक कमी झाल्यानेच अशा घटना घडत असल्याची चर्चा आहे. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला मदत करण्यासाठी आणि कोणताही त्रास न देण्यासाठी 1 लाखाची मागणी जालना जिल्ह्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याकडून झाली होती. त्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई करून भ्रष्टाचारी पोलिसाला जेरबंद केलंय. मात्र पोलिसांना लागलेली भ्रष्टाचाराची कीड ही गुन्हेगारी वाढण्यास कारणीभूत असल्याची चर्चा आहे. अशातच जालना शहरातील नूतन वसाहत भागातील जांगेडे पेट्रोल पंपाजवळ झालेला हा खून भयभीत करणारा आहे. दिवसा ढवळ्या आणि रहदारीच्या मुख्य रस्त्यावरच हा खून झाल्याने जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खून झाल्याची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जे. बी. शेवाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. खुनाचं कारण आणि खून करणाऱ्या आरोपीचा तपास पोलीस करतायत.